नमस्कार, आपण पाहत आहात Maval Parisar News. Urse येथील बंद टोलनाक्यावर बेकायदेशीरपणे टपऱ्या आणि दुकाने थाटण्यात आलेली आहेत. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळ म्हणजेच M S R D C यांचे सर्व नियम धाब्यावर ठेवून हा बेकायदा व्यवसाय मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर चालू आहे. I R बीचे अधिकारी व महामार्गावरील पोलिसांचे हात ओले करून परप्रांतीयांनी दुकाने टपऱ्या लावलेल्या आहेत. उर्से टोलनाका काही महिन्यांपूर्वी एम एस आर डी सीने बंद केला आणि तो पुढे ओझर्डे गावच्या हद्दीत लावला. मात्र जुना टोलनाका व त्यांचे बांधकाम तसेच राहिले आणि येथेच या टपऱ्या पाहून शिवशाही बस, प्रवासी वाहने, मालवाहतूक वाहने थांबवली जातात व चढ्या दराने दुप्पट किमतीत वडापाव, पाणी बाटली, काकडी असे पदार्थ मिळतात आणि या विक्रीवर आक्षेप घेणाऱ्या साहेबांना महिन्याला हप्ता दिला की हा धंदा जोमात चालतो. त्यामुळे जिथे ठराविक थांबे आहेत तेथेच गाड्या थांबवाव्यात व परप्रांतीयांना हटवून ही दुकाने आणि टपरे एम एस आर डी सीने कायम कराव्यात अशी मागणी जोर धरत आहे.